उपमुख्यमंत्री eknath shinde उद्या satara दौऱ्यावर असतील. स्थानिक संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा दौरा असणार आहे. कराडच्या पाटणमधील कार्यकर्त्यांशी यावेळी ते संवाद साधतील. shinde इतर जिल्ह्यांमध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा सुद्धा घेणार आहेत. आणि या संदर्भात आणखी तपशील घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्र्यांचा दौरा किती महत्त्वाचा?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा दौरा होतोय आणि सुरुवात जी आहे ते पाटणपासून करताय. शंभूराज देसाई यांचा मतदारसंघ आहे. शंभूराज देसाई eknath shinde यांच्या अत्यंत जवळचे आहेत. उद्या तिथे ते दौरा करणार आहेत. त्या दौऱ्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी, विशेषतः जिल्हा प्रमुखांशी आणि प्रमुख प्रमुख पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा दौरे जे आहेत त्यांच्या तिथे सुरू होतील. सुरुवात पाटणपासून होते. यापूर्वी सुद्धा eknath shinde मुख्यमंत्री असताना सरकार आपल्या दारी या योजनेची सुरुवात सुद्धा त्यांनी पाटण satara येथून केली होती आणि आता हा इकडे कार्यक्रम उद्या ते घेत आहेत आणि त्याच्यानंतर राज्यभर जिल्हा प्रमुखांशी ते संवाद जे आहेत ते साधतील आणि उद्यापासून त्याची सुरुवात होते.
अगदी, आणि या दौऱ्याकडे लक्ष असेल. पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.